नारळी पौर्णिमा जवळ येत आहे, भाऊ राखी बांधायला येणार. मग अशा वेळेस gulab jamun हा असा पदार्थ आहे जो सर्वांनाच आवडतो, पण एखादा असतो ना की ज्याचा तो की त्या पदार्थाशिवाय तो दिवस साजरा होतच नाही, जो आहे gulab jamun. कारण gulab jamun सुद्धा बहीण भावाच्या प्रेमासारखाच आहे, छान असा प्रेमाने रसरशीत भरलेला, भावाच्या मायेच्या स्पर्शाप्रमाणे अगदी मुलायम असणारा असाच हा gulab jamun नारळी पौर्णिमेला झालाच पाहिजे. तर त्यासाठी मी आज तुमच्यासोबत अगदी सविस्तर आणि डिटेल रेसिपी घेऊन आलेली आहे. gulab jamun मी तुम्हाला सुरुवातीला यासाठी तोडून दाखवला की तुमच्या लक्षात येईल की रेसिपी किती परफेक्ट आहे. तर चला बनवायला सुरुवात करूयात. माव्याचे gulab jamun, बिस्किटचे gulab jamun, मैद्याचे gulab jamun, रव्याचे gulab jamun भरपूर बघितले, पण आज पाहतोय प्रीमिक्सपासनं gulab jamun. याआधी सुद्धा मी शेअर केलेले आहेत. प्रीमिक्सपासनं gulab jamun बनवताना बरेच जणांना बरेचशा अडचणी जातात. gulab jamun चिरतात किंवा मग ती पाक सोक करत नाहीत. आज सर्व टिप्स लक्षात घ्या, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. इथे बघा, आपण चितळेचं 200 ग्रामचं प्रीमिक्स घेतलंय बघा. कुठलंही घेऊ शकता, इथे काही कुठलं मी ब्रँडचं प्रमोशन नाही करत आहे, त्या कंपनीचं मी वापरते, व्यवस्थित आहे, परफेक्ट बनतात म्हणून मी सांगितलं. आता हे दुधानेच भिजवावं आणि हे मळायचं नाही. कणिक जशी मळतो तसं गुलाबजामुनचं पीठ मळायचं नसतं, नुसतं ते असं मिळवत घ्यायचं बघा. पाण्याने भिजवू नका, दुधाने भिजवा. पण तुमच्याकडे दूध नसेल ना तर मग अर्ध दूध अर्ध पाणी केलं तरी चालेल बघा. दुधाने भिजवल्यानंतर छान रिझल्ट येतो. मी दोन्ही प्रकारे केलेले आहेत, पाण्याने सुद्धा भिजवून पाहिलं, दुधाने सुद्धा भिजवून पाहिलं, पण मला दुधाने भिजवलेल्याचा रिझल्ट छान वाटला म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करेल की तुम्ही दुधानेच भिजवा. थोडं थोडं दूध घाला, रूम टेम्परेचरवरचं दूध आहे, नाही थंड नाही गरम. थोडं थोडं दूध घालून आपण आता हा गोळा असा मळून घेत आहे, पाहू शकता. असं मिळवत घ्यायचं बघा, हे हलकं हलकं दूध घालायचं, अगदी अर्ध्या कपापेक्षाही कमी दूध लागतं बघा. आता गोळा भिजवताना लक्षात घ्यावं, हा गोळा जास्त चुरू नये. जास्त जर चुरला तर हा आपले gulab jamun खूप जास्त कडक बनतात. आणि गुलाबजामुनचा गोळा जर खूप जास्त सैलसर भिजवला आपण तर ते तेलात गेल्यानंतर विरघळतात. त्याच्यावरची जी कवर असते, जी वरची परत असते, ती अगदी वेगळी सुटायला लागते बघा. म्हणून गोळा व्यवस्थित भिजवा, सर्व टिप्स लक्षात घ्या. आता इथे आपण गोळा करताना दोन्हीही तळहाताच्या मधात प्रेस करून करून गोळे बनवा. आकार तुम्ही कसाही देऊ शकता, गोल द्या किंवा असा मी देत आहे असा द्या.
गोल तर आपण बरेचदा बनवले, म्हटलं चला यावर्षी भाऊरायाला काहीतरी वेगळं खाऊ घालूयात. तोच gulab jamun आहे, कारण भाऊ तोच बहिणी तेच, पण प्रेम वेगळं असतं बरं का. प्रेम दरवर्षी वाढत जातं, हो की नाही? म्हणून आपली क्रिएटिव्हिटीसुद्धा वाढायलाच हवी. म्हणून आज यावर्षी आकार असा बनवला, छान येतोय, अजिबातही चिरा जात नाहीयेत बघा, तुम्ही पाहू शकता अजिबातही आपल्या गुलाबजामुनवरती चिरा जात नाहीयेत, जास्त आपल्याला वळावासुद्धा लागत नाहीये. पटापट इथे gulab jamun बनवून तयार झालेत. आता लहान मोठे तुम्ही तुमच्या साईजमध्ये बनवा, लहान बनवाल तर 35 ते 40च्या आसपास होतात बघा हे. आणि थोडे मी मोठेच बनवले तर माझे थोडे कमी झाले, 27-28 झाले असतील हे अंदाजे. आता इथे मी कढई घेतली तर ती कढई अशी खोलगट असावी आणि तेल भरपूर असावं. कमी तेलामध्ये gulab jamun तळू नका. एका कढईमध्ये जेवढे येतील तेवढेच टाका, भरभरून टाकू नका. सुरुवातीला चमचा लावायचा नाही, साईडने मी जसं तेल हलवत आहे ना पाहू शकता त्याप्रमाणे तेलाला नाचवा, म्हणजे हे gulab jamun आपोआप असे हलतील आणि ते असे सर्व रंगांवरती एकसारखे तळल्या जातील. अगदीच थंड तेलामध्ये gulab jamun घालायचे नाहीत, त्याने काय होते gulab jamun खूप जास्त तेलकट होतात, सोबतच ते वरची जी परत असते ना ती अशी एकदम सुटायला लागते बघा. आतमध्ये जाड म्हणजे कडक बनतात आणि वरतून अशी एकदम लुलुपुलू ते <laughs> स्किन बनते बघा. मला काय म्हणायचं आहे तुमच्या लक्षात आलं असेलच. तर आणि जास्त जर हाय फ्लेमवरती तळले ना तर वरची बाजू रंग बदलते, पण आतमध्ये gulab jamun हा कच्चा राहतो, त्यामुळे मग आतपर्यंत पाक जात नाही. म्हणून भरपूर असं शांततेनं आणि मी सांगितलेल्या सर्व टिप्स लक्षात घ्या. गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवावी, हाय फ्लेमवरती तळू नये. बघू शकता एक बॅच तळायला टाकली, इकडे आपण आता पाक बनवायला घेऊयात. 200 ग्रामचं पाकिट होतं बघा, त्याच्यासाठी मी 3 वाट्या साखर घेतली आणि 3च वाट्या पाणी घातलेलं आहे. साखर आपण वितळायला ठेवली. इकडे रंग बघा गुलाबजामुनचा काय मस्त आलेला आहे, सुंदर. तेलामध्ये जास्त डार्क रंग करू नका, कारण कढईच्या बाहेर काढल्यानंतरही याची कुकिंग प्रोसेस चालूच असते, त्यामुळे थोडासा रंग नंतरही हा चेंज होतो. पाहू शकता अजिबातही तेल खराब झालं नाहीये, गुलाबजामुनला अजिबात चीर गेलेली नाहीये. पाहू शकता तेल मी तुम्हाला दाखवत आहे की अजिबातही खराब झालेलं नाहीये. दुसरी बॅच टाकताना तेलाचं टेम्परेचर खूप जास्त हाय असतं, म्हणून 2-3 मिनिटं थांबावं आणि दुसरी बॅच टाकावी. gulab jamun पाहू शकता तिपटीने फुलतो बघा, बघितला केला ती साईज आणि आता तळल्यानंतरची ही साईज, आणि हे पाकात गेल्यानंतर याच्यापेक्षाही तिपटीने फुलतो आहे ना. परफेक्ट, सगळं प्रमाणबद्ध आहे आणि तुमच्यासमोर आहे.
पाहू शकता इथे आपल्या साखरेला सुद्धा छान असा गटका आलेला आहे आणि गुलाबजामुनचा पाक 1 तारी 2 तारी असा कुठलाच नसतो. थोडंसं चिपचिप असं झालं, अगदी हलकंसं, अजिबातही याला घट्ट बनवू नका. पाक जेव्हा घट्ट होतो तेव्हा मग गुलाबजामुनच्या आतमध्ये तो जात नाही. आणि गुलाब जामुन गरम गरम असतानाच पाकामध्ये सोडावे, म्हणजे ते गरम गरम असताना छान असा पाक सोक करतात आणि अर्ध्या तासात गुलाब जामुन खायसाठी तयार होतो. पाहू शकता पाक किती पातळ आहे आणि गुलाब जामुन बघा, एकही गुलाबजामुनला चीर गेलेली नाहीये. रंग बघा काय सुरेख आलेला आहे. आणि या पाकामध्ये तुम्ही इलायचीची पावडर जरूर घाला बरं का, मी विसरली होती, तुम्ही जरूर घाला, खूप छान चव येते. 2 तास झालेत, गुलाब जामुन पाकामध्ये छान असे लुडपुड झालेले आहेत, मस्त साखरेचा पाक पेलेत हे आणि तयार झालेले आहेत. चला आता आपण यांना सर्व करूयात. या पद्धतीने जर तुम्ही गुलाब जामुन बनवले ना तर 2 तासातच गुलाब जामुन खायला तयार होतो. 2 तास मी तुम्हाला भरपूर सांगितलं, त्याआधीच गुलाब जामुन तयार होतो बघा, कारण पाक एवढ्या लवकर ऑब्झर्व करतो तो की लगेच त्याच्यामध्ये पाक मुरतो आणि गुलाब जामुन आपल्याला खायसाठी तयार होतो. पाहू शकता एकण एक गुलाब जामुन सारख्याच रंगावरती तळलेला आहे, कुठला डार्क, कुठला पिचकला नाही, चिपकला नाही, क्रॅक गेलेली नाहीये. आणि चला तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आतपर्यंत हा गुलाब जामुन किती छान तळला गेला आहे, अजिबातही कच्चा कुठंच नाहीये. पाक बघा शेवटपर्यंत याच्यामध्ये छान असा पाक मुरलेला आहे. वरतून असा मस्त पाक सोडायचा, छान मस्तच, वाव, परफेक्ट. नक्की बनवा, तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. लगेच जाऊ नका, पहिले चॅनलला सबस्क्राईब करा.